नमस्कार. Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ MPSC गुरुमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं dinvishesh सत्रात स्वागत करते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकी संघटना लष्कर ए तैयबाने मुंबईत ठिकठिकाणी अतिरेकी हल्ले केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे नव्याण्णव रोजी विकिरण जीवशास्त्र अर्थात रेडिएशन बायोलॉजी या विषयात महत्त्वपूर्ण संशोधन केल्याबद्दल Indian Council of Medical Research अर्थात I C M आरतर्फे जैववैद्यकीय संशोधनासाठी देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी डॉक्टर रावसाहेब काळे यांची निवड करण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी अवकाश आणि संरक्षण क्षेत्रात भारताला आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळवून देणारे शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ आणि पंतप्रधान यांचे विज्ञानविषयक सल्लागार doctor A P J Abdul Kalam यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे पासष्ट रोजी ॲस्टॅरिक्स ए एक हा फ्रान्सचा पहिला उपग्रह अल्जेरियातून अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सादर केलेल्या संविधानास मान्यता मिळाली. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे बहात्तर रोजी अभिनेता अर्जुन रामपाल यांचा जन्म झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे चोपन्न रोजी एल टी टी ईचा संस्थापक वेलुपल्ली प्रभाकरण याचा जन्म झाला. त्याचा मृत्यू अठरा मे दोन हजार नऊ रोजी झाला. एकोणावीसशे एकोणचाळीस साली अमेरिकन आणि स्विस गायिका, अभिनेत्री व नर्तिका टीना टर्नर यांचा जन्म झाला. एकोणावीसशे तेवीस साली आजच्याच दिवशी चित्रपट दिग्दर्शक राजाराम दत्तात्रय तथा राज ठाकूर यांचा जन्म झाला. त्यांचे बोलविता धनी, मी तुळस तुझ्या अंगणी, माझं घर माझी माणसं, घरचं झालं थोडं, गजगौरी आणि जखमी अशी काही चित्रपटे प्रसिद्ध आहेत. त्यांचा मृत्यू मुंबई येथे अठ्ठावीस जुलै एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे एकवीसमध्ये दुग्धोत्पादनातील धवल क्रांतीचे जनक, अमूलचे संस्थापक, राष्ट्रीय दुग्धोद्योग विकास महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण व रेमन मॅगसेसे पारितोषिक विजेते वर्गीस कुरियन यांचा जन्म झाला. सव्वीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी आधुनिक ऐतिहासिक भाषाशास्त्रज्ञ व ध्वनिविचार यांच्या अभ्यासाची मुहूर्तमेढ रोवणारे भाषाशास्त्रज्ञ, साहित्य व संस्कृतीचे अध्यापक सुनीतिकुमार चटर्जी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणतीस मे एकोणावीसशे सत्याहत्तर रोजी झाला. सव्वीस नोव्हेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी वैश्विक किरणांवर मूलभूत संशोधनाची सुरुवात करणारे भारतीय पदार्थ वैज्ञानिक देवेंद्र मोहन बोस यांचा जन्म झाला.
त्यांचा मृत्यू दोन जून एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मुंबई पोलीस दलातील अधिकारी हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय सालसकर आणि तुकाराम ओंबाळे हे शहीद झाले. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली शिल्पकार पुणे रेल्वे स्थानकासमोरील महात्मा गांधींचा पुतळा, शनिवार वाड्यासमोरील सिंहाची प्रतिमा, सिंहगडावरील तानाजी मालुसरेंचा पुतळा ही त्यांनी घडवलेली काही प्रसिद्ध शिल्पे आहेत. असे चंद्रकांत कृष्णाजी जगताप यांचा मृत्यू झाला. याशिवाय त्यांनी तयार केलेली देवदेवतांची अनेक शिल्पे महाराष्ट्रात आहेत. त्याच दिवशी एकोणावीसशे नव्याण्णव साली पुण्यातील जनता सहकारी बँकेचे संस्थापक संचालक दत्तात्रय शंकर जमदग्नी यांचा मृत्यू झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठी चित्रपटसृष्टी आणि समाजमनावर पाच तपे अधिराज्य गाजवणारे चित्रमहर्षी भालजी पेंढारकर यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म दोन मे अठराशे नव्याण्णव रोजी झाला होता. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी रोजी रविकिरण मंडळातील एक कवी, संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर त्यांना महाराष्ट्र कवी म्हणून गौरवण्यात आले, अशा राजकवी यशवंत दिनकर पेंढारकर तथा कवी यशवंत यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म नऊ मार्च अठराशे नव्याण्णवचा आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते सव्वीस नोव्हेंबरचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tune to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.